नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण एखाद्या व्यक्तीवर खूप प्रेम केलेलं असतं आणि काही दिव काही दिवसांनी किंवा काही काळानंतर त्या व्यक्तीचा विचार आपल्या मनात सतत येऊ लागतो. असं का घडतं? आपण त्या व्यक्तीला वारंवार विसरण्याचा प्रयत्नही करतो किंवा त्या आठवणींपासून लांब जाण्याचा प्रयत्न पण करतो. पण मित्रांनो, त्या व्यक्तीची आठवण आपल्याला आल्याशिवाय राहत नाही किंवा कोणत्या ना कोणत्या कारणावरून, कोणत्या ना कोणत्या बहाणा असा काहीतरी त्या व्यक्तीच्या रिलेटेड आपल्यासमोर येतो आणि तिचा विचार सतत सतत आपल्या मनात येऊ लागतो. मित्रांनो, ब याचं कारण आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बऱ्याच वेळा असं घडलेलं असतं की काही त्या नात्यात काहीतरी अर्धवट राहिलेलं असतं. त्या त्या व्यक्तीची आपली खूप अटॅचमेंट असते, आपली भावना जुळलेली असतात. पण मित्रांनो, काही स्वप्न जी आपण त्या व्यक्तीबरोबर पाहिलेली असतात ती आपली पूर्ण झालेली नसतात. उदाहरणार्थ, आपलं त्या व्यक्तीशी आपण फ्युचर पाहिलं असेल किंवा आपलं लग्न होईल, त्यानंतरच्या गोष्टी आपण स्वप्न रंगवली असतील, त्या अपूर्ण राहिल्या की एखाद्या व्यक्तीची आपल्याला सतत आठवण येऊ लागते. कारण मित्रांनो, आपल्या मेंदूला हार ॲक्सेप्ट करण्याची अजिबात सवय नसते. मग आपल्याला आपण ज्या गोष्टी इमॅजिन केलेल्या असतात त्या आपण आठवतो. ती व्यक्ती माझ्यासोबत असती तर असं केलं असतं, ती व्यक्ती माझ्यासोबत असती तर मी आज इथे असतो. म्हणजे या गोष्टी, त्या अर्धवट राहिलेल्या गोष्टी, तुम्ही पाहिलेली स्वप्न, या सगळ्यांचा एकत्र येतो विचार आणि मग त्या व्यक्तीची आपल्याला सतत आठवण येऊ लागते. आता दुसरं म्हणजे जेव्हा आपण त्या व्यक्तीला मनापासून आठवण करतो, म्हणजे जर तुमचे आत्मा एकमेकांशी जोडला असेल, भावना इतक्या जुळलेल्या असतात, दोघांच्याही मनात तेवढंच प्रेम आहे, पण मित्रांनो काही कारणाने तुमच्यामध्ये दुरावा आला असेल किंवा काहीतरी जबाबदारीने कोणत्या तरी तुम्ही वेगळे झाला असाल, मात्र तेव्हा अशा वेळी जेव्हा ती व्यक्ती अगदी मनापासून तुमची आठवण काढते ना, तेव्हा मात्र त्या व्यक्तीची आठवण अचानक तुमच्या मनात येते. अचानक त्या व्यक्तीच्या रिलेटेड तुम्हाला अशा काही वस्तू किंवा त्या कोणत्याही त्या व्यक्तीचं सतत तुमच्या तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर जे नाव येतं त्यावरून त्या व्यक्तीच्या सतत विचार मनात येऊ लागले तर समजून जा ती व्यक्ती तुम्हाला आठवण काढत आहे. कारण व्यक्तीचा विचारही आपल्या मनात नसतो तरी देखील अचानक आपल्याला त्या व्यक्तीची एवढी आठवण येणं हा तो तो संकेत आहे की ती व्यक्ती आपली आठवण काढत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.